अरे रडू नका, ओरडू नका.
न्याय पाहिजे मला आणि ज्यांनी केलंय ना त्याला गावात फाशी होईल तरच आम्ही अंत्यविधी करू. पब्लिकच्या हवाले पाहिजे तो.
आम्ही अंत्यविधीच करणार नाही, त्याला फाशी झाल्याशिवाय आम्ही अंत्यविधीच करणार नाही.
त्याला गावात फाशी झालीच पाहिजे.
आज त्यांनी जसं माहिती पडलं तसं त्यांची अवस्था बघून घ्या, गरीब आणि पाहिलं का त्यांची रोंगळ्यामध्ये किती मोठी अशी घटना झालेली. मग आम्हाला फक्त न्याय पाहिजे, त्याला फक्त आमच्या जवळ पाठवून द्या, बस, काहीच नको पाहिजे.
आम्हाला न्याय हवा आहे फक्त बस.
हे बघा, साडेतीनच वर्षाची मुलगी ती, जास्त बी मोठी नाही.
लहानाची मोठी केली त्यांनी, फक्त न्याय पाहिजे आम्हाला बस.
मग हे बघा वडिलांची आवश्यकता कशी झालेली.
माझ्या मामांची मुलगी होती ती, साडेतीन वर्षाच्या मुलीवर इतका खालच्या पातळीचं झालेलं आहे. जोपर्यंत तिला न्याय मिळत नाही, जोपर्यंत त्या समोरच्या व्यक्तीला फाशी होत नाही, तोपर्यंत माझ्या मामाची मुलीची अंत्यविधी होणार नाही. बस, विषय संपला.
भाचींची मुलगी आमची नात आहे, आम्हाला न्याय हवा आहे साहेबांकडनं. दादा भुसे साहेब, आम्हाला न्याय हवा आहे की आमच्या भाचीवर खूप मोठा अत्याचार झालाय, आमच्या नातेवर. डोंगराळे येथील खूप मोठी घटना झाली. फक्त हात जोडून एवढीच नम्र विनंती की आम्हाला साहेबांनी न्याय द्यावी, त्याला फाशी. साडेतीन वर्षाचं बाळ आहे ते, की आम्हाला न्याय हवा आहे, फक्त न्याय बस. त्याला फाशी द्या, त्याला चौकात आणा, आमच्या समोर द्या बस. आम- लगेच पाहिजे आम्हाला न्याय, फाशी द्या त्याला फक्त बस. पूर्ण डोंगराळ्यावाल्यांनी आम्हाला न्याय द्या.
मालेगाव तालुक्यात डोंगराळे गावात तोंडाला काळे फासण्याची घटना. चिमुकली यज्ञा या तीन वर्षीय मुलीवर बलात्कार करून निर्घृण हत्या करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. मुलीवर बलात्कार करून तोंडावर दगड टाकून केली हत्या. अशा हरामखोरास फाशीची शिक्षा देण्याची नातेवाईकांची मागणी. Shri Ravindra Lathe, R L news, Pahur.